स्वामी समर्थ. प्रथम मी गुरुमाऊलींच्या चरणी माझे शतशः नमन करते आणि मला हा अनुभव सांगताना थोडंसं असं म्हणजे असं भरून आल्यासारखं पण होतंय, कारण जो आत्ता अनुभव आपल्या गुरूंनी आपल्या समोर मांडलाय तर तो सेम अनुभव मला आलेला आहे.
क्लोज गुरु नाही का? जाऊ दे, चालू.
तर मी समर्थनगर केंद्रामधनं सौ कल्पना दिलीप थोरात बोलते आहे. तर सेवेकरी तर आपण असतोच, आपल्याकडनं कमी जास्त सेवा होते, पण आपला श्रद्धा किती आहे हे खूप महत्त्वाचं आहे. सिद्धमंगल पादुका पूजन समर्थनगरमध्ये करायची होती, तर मी माझ्या मिस्टरांना खूप वेळेस रिक्वेस्ट केली आणि ते पण तयार झाले. आम्ही सिद्धमंगल पादुका पूजन केलं आणि आत्ता हा जो गुरुवार येणार आहे परवा, तर त्या गुरुवारी मला एक महिना होईल माझं ऑपरेशन झालंय. ऑपरेशन होताना आपण जे तीर्थ आता त्यांनी सांगितलं की ते औषधच आहे, तर खरंच आहे. आणि जे लपून बसलेलं दुखणं होतं तर ते वरती आलं आणि मला त्रास जाणवला मंगळवारी. तर मग मी महाराजांची खूप म्हणजे जप केला की मला असं म्हणजे काय होतंय आणि नेमकं काय एवढा त्रास होतो. पण ते असं होतं की मला जी गाठ आलेली होती माझ्या राईट साईडच्या ओव्हरीमध्ये, तर ती फुटली होती, बस झालेली होती. म्हणजे बस झाली तर आपण विचार करू शकता की तिचा आकार किती मोठा झाला होता. तर ती राईट साईडची ओव्हरी जी आहे तर ती पूर्ण ब्लॉक झालेली होती आणि मला ते कधी जाणवलंच नाही, कारण आपण सेवा करतोच. आणि मग काय झालं की मला असं वाटत होतं की मला याच्यातनं महाराजांनी बाहेर काढलं पाहिजे, कारण माझे दोन छोटे मुलं आहेत, घरात दुसरं कोणी नाही आहे, तर आपण त्या मुलांचं कसं होईल आपण काही झालं तर. आणि माझ्या समोर मी सांगते की मला जप करण्याची सुद्धा शक्ती राहिलेली नव्हती. फक्त समोर माझ्या डोळ्यांच्या समोर फक्त गुरुमाऊली दिसत होते.
म्हणजे मधून कोणी येणार नाही.
आणि हे मी काकांना पण सांगितलं की मला फक्त गुरुमाऊली दिसत होते. आणि मला खरंच म्हणजे आता रडायला पण येते की मला समक्ष महाराजांनी दर्शन दिलं असं मला वाटतं. आणि माझं ऑपरेशन पण गुरुवारीच झालं. आणि आत्ता जसं त्यांनी सांगितलं की मला भूल जी होती तर ती फक्त छातीच्या खालीच होती आणि वरती मला पूर्ण शुद्ध होती. पूर्ण ऑपरेशन होईपर्यंत डॉक्टर माझ्याशी बोलत होते आणि डॉक्टर सेम म्हटले की असं कोणतंच पेशंट आतापर्यंत बघितलं नाही की एवढा मोठा वेदना होत असताना इतका हसून माझ्याशी गप्पा करतायत. पूर्ण ऑपरेशन होईपर्यंत मी गप्पा केल्या आणि म्हणजे काही जो अंश शिल्लक राहिला असेल तर माझं ऑपरेशन एकदम व्यवस्थित झालं. डॉक्टरांनी पण सांगितलं खूप छान झालं आहे ऑपरेशन. आणि सगळे माझे रिपोर्ट ऑपरेशनच्या पूर्वीचे इतके नॉर्मल आले की माझा फक्त बी पी थोडासा वाढलेला होता. आणि बुधवारी रात्री ज्यावेळेस डॉक्टरांनी मला सलाईन दिलं तर माझा बी पीसुद्धा सकाळी नॉर्मल झालेला होता. म्हणजे सेम अनुभव त्यांनी जो सांगितला तर खरंच आपल्याला महाराज वाचवतात आणि गुरुमाऊलींच्या स्वरूपात ते आपल्या समोर आहेत. आणि ऑपरेशन झाल्यानंतर जो काही अंश, कारण तो बस झालेला जो गळू होता तर त्याच्यामध्ये पॉयझन झालेलं होतं आणि ते रक्त जे होतं ते नासल्यासारखं झालेलं होतं, त्यामुळे गँग्रीन झालेलं होतं. आणि डॉक्टरांना भीतीही वाटत होती की माझ्या बाकीच्या ऑर्गन्सला जर प्रॉब्लेम झालेला असेल तर ते सुद्धा कट करावे लागतील. परंतु मला फक्त गुरुमाऊली समोर दिसत होते आणि ऑपरेशन झाल्यानंतर माझं गुरुवारी ऑपरेशन झालं, सोमवारी मला वॉमिटिंग झालं. तर त्यावेळेला सुद्धा माझे मिस्टर म्हणायचे की तू महाराजांचा जप कर, पण मी माझी माझ्या शक्ती नाही आहे. माझ्या डोळ्यासमोर फक्त गुरुमाऊली दिसत होते. सोमवार मंगळवार मला वॉमिटिंग झालं. वॉमिटिंग होण्यासाठी आठ दिवसापूर्वीपासून माझ्या पोटात काहीच नव्हतं, पण वॉमिटिंगमध्ये मला फक्त ग्रीन आणि येलो कलरचं जे वॉमिटिंग होत होतं, तर मला असं वाटतं की जे काही पॉयझन असेल माझ्या बॉडीमध्ये पसरलेलं की ज्याच्यामुळे माझ्या बाकीच्या ऑर्गन्सला ते महागात पडलं असतं, तर ते सगळं विष जे आहे तर त्या वॉमिटिंगच्या स्वरूपात बाहेर पडलं. आणि बरोबर दहा दिवस झाल्यानंतर मला बरं वाटलं. तर मला घरी आल्यानंतर असं वाटत होतं की मला कधी मी मंदिरात जाईल आणि कधी मी महाराजांचं दर्शन घेईल. तर मग मला माझी होळीच्या आदल्या दिवशी दवाखान्यातनं सुटका झाली. त्याच्या दुसऱ्या त्या दिवशीच गुरुवार होता, पण मला येणं झालं नाही. रिक्षातनं जाता नाही तर मी रिक्षातनंच दर्शन घेतलं. पुढचा गुरुवार आला आणि माझे टाके निम्मे काढलेले होते, निम्मे राहिलेले होते, पण करमतच नव्हतं की आपल्याला आरतीला जायचं म्हणजे जायचं. तर त्या अवस्थेत सुद्धा मी आले, दर्शन घेतलं आणि मला त्या दिवशी सुद्धा खूप समाधानी वाटलं. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की मला फक्त गुरुमाऊली दिसत होते. मी खूप आठवण्याचा प्रयत्न करत होती की मला फोटोत जसे महाराज आहेत तसे दिसतील, पण मला फक्त गुरुमाऊली दिसत होते. हे सत्य आहे. आणि म्हणून खरं प्रत्येकाने जे सिद्धमंगल पादुका पूजन आहे, आपल्यावरचं जे संकट असतं, जे त्यांनी सांगितलं की आपण त्यावेळेला जो मृत्युंजय मंत्र घेतो तर तोच मला खरा माझा सारथी ठरला. आणि गुरुमाऊलींच्या स्वरूपात त्यांनी माझ्याकडनं म्हणजे ती पूजा करून घेतली आणि म्हणूनच मी वाचले. कारण मी जो प्रत्येक भेटायला येईल त्याला प्रत्येकाला सांगितले की मी फक्त महाराजांमुळेच वाचलेली आहे आणि ती करून घेणारे आहेत फक्त आपले गुरुमाऊली. त्यामुळे माझा अनुभव सांगणं मला खूप दिवसांपासून वाटत, पण तेवढी एनर्जी माझ्यात नव्हती. आणि आत्तासुद्धा हे वाचल्यानंतर त्या पादुका माझ्या डोक्यावरती आल्यानंतर मला थोडीशी एनर्जी मिळाली की मी हे बोलू शकते आणि ती बोलण्याची सुद्धा शक्ती मला गुरुमाऊलींनीच दिलं. तर सगळ्यांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आभारी आहे सगळ्यांचे.